विधानसभा निवडणुकीनंतर Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीमध्ये बदलाचे वारे. महिला प्रदेशाध्यक्षांसह विविध सेलचे प्रमुख बदलणार, सूत्रांची माहिती. मात्र जयंत पाटलांसाठीच एक गट आग्रही. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची 8 आणि 9 जानेवारीला मुंबईत जम्बो बैठक. 2 दिवसीय बैठकीत Sharad Pawar सर्वांची पक्षांतर्गत बदलाबाबत मतं जाणून घेणार. त्यानंतर विविध पदांवरील प्रमुख बदलण्यात येतील. आजपासून मातोश्रीवर ठाकरे गटाच्या बैठकांचं सत्र. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत होणार बैठका. 29 डिसेंबरपर्यंत उद्धव ठाकरे मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार. Eknath Shinde आज दिल्ली दौऱ्यावर. सकाळच्या वेळेत भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही सदिच्छा भेट घेणार. आदिती तटकरे आज मंत्रिपदाचा पदभार स्वीकारतील. महिला आणि बालविकास मंत्रिपदाची आदिती तटकरेंवर जबाबदारी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री अतुल सावे आज मंत्रिपदाचा चार्ज घेणार. तर अनेक मंत्र्यांकडून चार्ज घेण्यापूर्वीच प्रत्यक्ष कामाला सुरुवात. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या दौऱ्यानिमित्तच्या पत्रकात कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा नाशिकचे पालकमंत्री असा उल्लेख. माध्यमांनी बातमी प्रसारित करताच प्रशासनाकडून पत्रकात दुरुस्ती. कल्याणमधील आरोपी विशाल गवळीचं सीसीटीव्ही फुटेज समोर. मृतदेह टाकल्यानंतर एका बारमध्ये दारू घेताना विशाल आढळला. अल्पवयीन मुलीसोबत केलेल्या कृत्याचा पश्चाताप नाही. कल्याण पूर्वेतील अपहरण आणि हत्या प्रकरणात आरोपी विशाल गवळीची पत्नी साक्षी गवळीला सुद्धा 2 दिवसांची पोलीस कोठडी. विशाल गवळीला पत्नीने मदत केल्याची धक्कादायक माहिती समोर. नराधम विशाल गवळीचा एन्काउंटर करा किंवा फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवून त्याला फाशी द्या, कल्याण प्रकरणातील मुलीच्या वडिलांची मागणी. मुख्यमंत्री फडणवीसांची ठाणे पोलीस आयुक्तांशी फोनवरनं चर्चा. कल्याणमधील घटना गंभीर असून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश. समाजामध्ये महिलांबाबत संवेदनशीलता येणं आवश्यक. 95% घटना नातेवाईक आणि ओळखीच्या व्यक्तींकडूनच होतात. हाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न. कल्याण घटनेवरती मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. खासदार श्रीकांत शिंदे आणि आमदार राजेश मोरेंनी घेतली कल्याणमधील पीडित मुलीच्या कुटुंबियांची भेट. आरोपीला फाशी देण्यासाठी सरकारचे प्रयत्न, श्रीकांत शिंदेंची माहिती. कल्याण अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळीला फाशीची शिक्षा व्हावी, राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांची मागणी.
बदलापूरप्रमाणे कल्याण प्रकरणातील नराधमालाही गोळ्या घाला, स्थानिक महिला आणि शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांची मागणी. कोळसेवाडी पोलिसांना दिलं निवेदन. चित्रा वाघ आज कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये डीसीपींची भेट घेणार. कल्याण अपहरण, अत्याचार आणि हत्या प्रकरणी माहिती घेणार. पुण्याच्या राजगुरुनगर शहरातनं काल दुपारी बेपत्ता झालेल्या 2 चिमुकल्या मुलींचे मृतदेह आढळले. घराजवळ खेळत असताना दोन्ही चिमुकल्या बहिणी काल बेपत्ता झाल्या होत्या. पुण्यामध्ये सतीश वाघ हत्या प्रकरणात मोठी माहिती समोर. सतीश वाघ यांच्या पत्नीनेच दिली होती हत्येची सुपारी. प्रेम प्रकरणातून सुपारी दिल्याचं झालं उघड. सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक. मुंबईच्या घाटकोपरमधील पंतनगर विभागात फेरीवाल्यांचं महिलांशी अश्लील वर्तन. फेरीवाला मुसा सत्तारला पळून जात असताना पोलिसांकडून अटक. हिंगोलीमध्ये कौटुंबिक वादातून पोलीस कर्मचाऱ्याचा गोळीबार. गोळीबारात त्याच्या पत्नीचा मृत्यू तर इतर तिघं गंभीर जखमी. शासकीय रुग्णालयामध्ये जखमींवरती उपचार. बीड जिल्ह्यात जानेवारी ते ऑक्टोबर दरम्यान 36 हत्यांची नोंद. यात परळीतील संतोष देशमुख यांच्या हत्येचाही समावेश. तसंच जिल्ह्यात अत्याचाराच्या 156 तर विनयभंग, छेडछाडीच्या 386 घटना. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ होणाऱ्या मोर्चात जरांगे होणार सहभागी. जनतेने 28 तारखेला मोर्चामध्ये सहभागी व्हावं, जरांगेंचं जनतेला आवाहन. धाराशिवच्या हातलादेवी मंदिर परिसरातील कठड्याची अज्ञात व्यक्तीकडनं तोडफोड. परिसरामध्ये समाजकंटकांकडनं नासधूस. अज्ञाताविरोधात पोलिसात गुन्हा दाखल. लातूरमध्ये तळेगाव आणि बुधोडा शेतकऱ्यांना दिलासा. वक्फ बोर्डानं दावा केलेली जमीन शेतकऱ्यांचीच. वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांची गावामध्ये जाऊन माहिती. शेकडो एकर शेतजमिनीवरती वक्फ बोर्डानं केला होता दावा. उत्तर maharashtra मराठवाड्यामध्ये वादळी पावसाचा हवामान विभागाचा इशारा. राज्यात अनेक भागात पावसाचा गारपिटीचा अंदाज. मुंबईत थंडीचा जोर पुन्हा वाढला. किमान तापमान 17 अंशांपर्यंत घसरलं. सांताक्रूझमध्ये आज 17.2 तर कुलाब्यामध्ये 19.7 अंश सेल्सिअस किमान तापमान. मुंबईचा हवा निर्देशांक 191 इतका. बोरिवलीच्या हवेची अतिवाईट श्रेणीत नोंद. वातावरणातील घातक PM 2.5 आणि PM 10 धुलीकरणाचं प्रमाणही वाढलं. मुंबईमधल्या हवेच्या गुणवत्तेमध्ये सुधार करण्यासाठी पालिकेचा घनकचरा व्यवस्थापन विभाग ॲक्शन मोडमध्ये. 96 मशीन्सच्या साहाय्याने 122 रस्ते धुतले. ठाण्यात उद्या पाणीपुरवठा बंद राहणार. जलवाहिनीच्या दुरुस्ती आणि देखभालीचा कामासाठी पाणीपुरवठा बंद.
सोलापूर महापालिकेसह पंढरपूर, मंगळवेढा आणि इतर शहरांची तहान भागवण्यासाठी आज उजनी धरणातून पाणी सोडणार. नागरिकांना मोठा दिलासा, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचं आवाहन. राज्यात दररोज सरासरी 24 लाख लिटर दारू प्राशन. वर्षभरात राज्यात 86 कोटी 7 लाख लिटर दारूची विक्री होते. सर्वाधिक 35 कोटी लिटर देशी दारू तर विदेशी दारू 20 कोटी लिटर विकली जाते. 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाईल. 1 फेब्रुवारीला शनिवार, परंतु अर्थसंकल्प सादरीकरणाच्या निमित्ताने शेअर बाजार खुला ठेवण्याचं परिपत्रक. सोन्यामागोमाग आता चांदीच्या दागिन्यांवरही हॉलमार्किंगसाठी सरकारच्या हालचाली सुरू. मात्र चांदीवरील HUID सहजपणे बुजून जात असल्यामुळे काय तंत्रज्ञान वापरायचं याचा विचार सुरू. नवीन वर्षामध्ये कार खरेदी करणं महाग होणार. 1 जानेवारीपासून Maruti Suzuki, Mahindra, Honda, Mercedes Benz, Audi आणि BMW सारख्या ऑटोमोबाईल वाहनांच्या किमती 3% वाढणार. पंतप्रधान बाल पुरस्काराचं यंदा वितरण 26 डिसेंबरला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती भवनात आयोजित एका समारंभामध्ये बालवीरांना सन्मानित करणार. दरवर्षी 26 जानेवारीला पुरस्कार दिले जातात. मिती ग्रुपकडनं दिव्यांग व्यक्ती आणि अशा व्यक्तींचा आधार बनू पाहणाऱ्या संस्थांना पुरस्कार. नवी मुंबईतील स्वामी ब्रह्मानंद प्रतिष्ठान, बदलापुरातील Sangopita a shelter for care आणि पुण्यातील अनिकेत सेवाभावी संस्थेला पुरस्कार. रस्ता ओलांडताना दिव्यांगांना अडथळा येऊ नये यासाठी ठाणे वाहतूक शाखेचा अनोखा उपक्रम. तीन हात नाका इथं देशातील पहिला दिव्यांगपूरक सिग्नल कार्यान्वित करणार. जे जे रुग्णालयात येणाऱ्या गरीब रुग्णांवरती प्रथमच यंत्रमानवाच्या माध्यमातून केली जाणार शस्त्रक्रिया. वैद्यकीय शिक्षण विभागाकडून यंत्रमानवासाठी 35 कोटी रुपयांचा खर्च. भंडाऱ्यामध्ये पर्यटन स्थळं पर्यटकांनी गजबजली. रावणवाडी, कोरंबी, चांदपूर या जलाशयांवरती पर्यटकांची गर्दी. ख्रिसमसच्या सुट्ट्या, इयर एंडिंग आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शिर्डी नगरी सज्ज. शिर्डी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती साई मंदिर तसंच मंदिर परिसरात आकर्षक रोषणाई. शिर्डीमध्ये न्यास मंदिर विश्वस्त अधिवेशनात महत्वाचा ठराव पारित. आठवड्यातून एक दिवस प्रत्येक मंदिरात सामूहिक आरती करण्याचा ठराव मंजूर. हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी हा निर्णय. विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रमुख प्रवेशद्वाराचा दरवाजा चांदीने मढवणार. मुख्य प्रवेशद्वाराच्या कामाला वेग. नांदेडच्या अर्गुलकर परिवाराकडनं प्रवेशद्वाराला चांदी बसवण्यात येणार.
औंढा नागनाथ मंदिरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा. सलग सुट्ट्या आणि वर्षाचा शेवट यामुळे नागनाथ मंदिरात भाविकांची रीघ. पीओपीच्या गणेश मूर्ती तयार करणं तसंच वापरण्यावरही अहिल्यानगर महानगरपालिकेची बंदी. या संदर्भात मार्गदर्शक सूचना जारी करत शहरातील 346 गणेश मंडळ आणि 150 कारखान्यांना नोटिसा. येवल्यात कोथिंबिरीचे दर कोसळले. उत्पादन खर्चही निघत नसल्यामुळे राजापूरमधील शेतकऱ्यांनी 1 एकर कोथिंबिरीवरती नांगर फिरवला. नांदेडमध्ये फ्लॉवर उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात. बाजारात भाज्यांची आवक वाढल्यामुळे फ्लॉवरसारख्या भाज्यांना कवडी मोलभाव. छत्रपती संभाजीनगरमधल्या बाफना ज्वेलर्समध्ये सेल्स मॅनेजरने ऑनलाईन जुगारासाठी 1 कोटी 92 लाख किमतीचं सोनं लंपास केलं. हिशोबात तफावत आढळल्यामुळे सीसीटीव्ही तपासल्यावरती चोरीची घटना उघडकीस. चंद्रपूरच्या भद्रावती शहरातील श्रीरामनगर भागामध्ये अस्वल शिरलं. अस्वल पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. 28 डिसेंबरला दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची जाहीर सभा. आगामी दिल्ली निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोदींची ही पहिलीच जाहीर सभा. केंद्र सरकारच्या अनेक योजनांची पायाभरणी करणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 27 डिसेंबरला तामिळनाडूच्या दौऱ्यावर. भाजपच्या नवनिर्मित जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन करणार. कर्नाटकाच्या बेलगावीमध्ये आज काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक. महात्मा गांधींच्या काँग्रेस अध्यक्ष बनण्याच्या 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने बैठकीचं आयोजन. हिंदू मंदिरांवरचं सरकारी नियंत्रण काढून टाका, विश्व हिंदू परिषदेची मागणी. लवकरच याविषयी देशव्यापी अभियान राबवलं जाणार, विहिंप प्रवक्ते विनोद बन्सल यांची माहिती. अभिनेता अल्लू अर्जुनला काँग्रेस खासदार आर भूपती रेड्डीची धमकी. मुख्यमंत्री रेवंत रेड्डींबाबत वक्तव्य केल्यास तेलंगणामध्ये एकही चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही, भूपती रेड्डींची धमकी. संध्या चित्रपटगृहाबाहेरील चेंगराचेंगरी प्रकरणी अभिनेता अल्लू अर्जुन याचा बाउन्सर अँथनी याला अटक. अल्लू अर्जुनला पाहण्यासाठी आलेल्या चाहत्यांना बाउन्सरनं धक्काबुक्की केल्याचा आरोप. चेंगराचेंगरी प्रकरणामध्ये पुष्पा 2 चित्रपटाच्या निर्मात्यांकडून घटनेत मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांना 2 कोटीच्या आर्थिक मदतीची घोषणा. हिमाचलमध्ये तुफान बर्फवृष्टी, ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या 10,000 पर्यटकांची सुटका, 223 रस्ते वाहतुकीसाठी बंद.
जम्मू काश्मीरच्या सोपोर भागात रचलेल्या बर्फावरती मुलांनी लुटला क्रिकेट खेळण्याचा आनंद. पारा उणेवर गेल्यामुळे अनेक ठिकाणी नद्या आणि तलाव गोठले. अमेरिकेमध्ये ह्युस्टन आणि टेक्सास शहरात वादळानंतर मुसळधार पाऊस. पावसामुळे शहरातील रस्त्यांवरती साचलं पाणी. इस्रोचे स्पॅडेक्स आणि स्पॅडेक्स 30 डिसेंबरला लॉन्च केलं जाईल. मोहिमेद्वारे इस्रो अवकाशामध्ये वनस्पतींच्या पेशी कशा वाढतात याचं संशोधन करणार. चीनच्या युनान प्रांतातील ग्रीडला जोडण्यात आलं जगातील सर्वात उंच फोटोव्होल्टिक स्टेशन. 5000 मीटर उंचीवरती असलेल्या या स्टेशनमध्ये वर्षभरासाठी 52,000 घरांना वीज पुरवठा करण्याची क्षमता. रशियाच्या कुस्कर्कमध्ये युक्रेनचा हल्ला, 4 जणांचा मृत्यू, अनेक जण जखमी. इस्रायली लष्कराकडनं हमासचा बोगदा उद्ध्वस्त केल्याचा दावा. मध्य गाझा पट्टीमध्ये 2 किलोमीटर लांबीचा बोगदा शोधून स्फोट करून नष्ट केला. देशाच्या सुरक्षेसाठी गाझा पट्टीवर इस्रायल नियंत्रण ठेवून संरक्षण मंत्र्यांचं वक्तव्य. इस्रायलमधील लोकांच्या सुरक्षेसाठी बफर झोन तयार करू, संरक्षण मंत्र्यांची माहिती.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.